हिंदीतलं एक वाक्य अनेकदा तुमच्या कानावर पडलं असेल की बकरे की अम्मा कब तक खैर मनाएगी, लेकिन जब तक प्रभु श्री राम का नाम लिया जाएगा तब तक बकरे की अम्मा खैर ही खैर मनाती ही रहेगी. आणि हे आता ठणकावून सांगण्याची वेळ आलेली आहे मित्रांनो, कारण एक खूप छान गोष्ट घडलेली आहे आणि तीच आज तुमच्या समोर आणण्यासाठी हा व्हिडिओ प्रपंच आम्ही करत आहोत. आजचा व्हिडिओ खरंच खूप खास आहे, तुम्हाला सुद्धा आजचा व्हिडिओ बघून आनंद होईलच याची आम्हाला खात्री आहे. तेव्हा आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, आजचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर आमचे नवीन दर्शक असाल तर कृपया MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे रंगतदार व्हिडिओज तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. आता वेळ न घालवता आपल्या या खास व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याकडचे विशिष्ट समुदायाचे काही लोक हिंदूंना डिवचण्याची एकही संधी सोडत नाहीत. असाच काहीसा प्रकार बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर घडला. पण यातून तुम्हाला रामनामाची ताकद पुन्हा एकदा अनुभवायला नक्कीच मिळणार. नवी मुंबईमध्ये मोहम्मद शफी नावाचा एक इसम बकरी ईदच्या निमित्ताने एका बकऱ्याला विकण्यासाठी बाजारात घेऊन येतो. मोहम्मद शफीने हिंदूंच्या प्रती असलेली त्याची घृणा, त्याचा राग व्यक्त करण्यासाठी कुर्बानी देण्यासाठी आणलेल्या या बकऱ्याच्या पाठीवर प्रभू श्रीरामाचं नाव लिहिलं. आता उद्या bakri eid आहे तर हे बकरं आता कापलंच जाणार ना हो, याचा मृत्यू तर निश्चितच होता. पण म्हणतात ना, ज्याचा पालनहार स्वयंप्रभू श्रीराम आहे त्याला कोण मारू शकेल हो. मोहम्मद शफी याने कुर्बानीसाठीच्या बकऱ्यावर राम नाम लिहिलेलं आहे. ही बातमी, ही गोष्ट वणवा पेटावा तशी वेगाने पसरली आणि या बकऱ्याची कुर्बानी होण्या अगोदर हिंदू संघटनेचे काही कार्यकर्ते तिथे पोहोचले आणि त्यांनी जबरदस्त विरोध सुरू केला. यानंतर मोहम्मद शफी आणि तो बकरा या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं. बकऱ्याचा जीव वाचला इतकंच नाही तर मोहम्मद शफी याचं जे मटण विक्रीचं दुकान आहे त्या दुकानाला सुद्धा सील करण्यात आलं. बघा, प्रभू श्रीरामाच्या नावाने एका बकऱ्याच्या मृत्यूला सुद्धा टाळलं. ही आहे प्रभू श्रीरामांच्या नावाची ताकद. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा जर या ताकदीचा प्रत्यय आला असेल तर कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका. आता एक गोष्ट म्हणजे जी खरंच खूप महत्त्वाची आहे, जेव्हा हिंदू सण असतात, जेव्हा हिंदूंचे उत्सव असतात तेव्हा हे लिब्रांडू लोक खूप अक्कल पाजळतात. म्हणजे दिवाळी असेल तर इको फ्रेंडली दिवाळी साजरी करा, इको फ्रेंडली होळी साजरी करा. मग बकरी ईदच्या वेळी इको फ्रेंडली bakri eid का साजरी केली जात नाही? बकऱ्यांचा जीव घेण्यापेक्षा मातीचे बकरे बनवून त्यांची मुंडकी तोडायची ना.
बळी कशाला द्यायचे, कुर्बानी कशाला द्यायची? मात्र या सगळ्या गोष्टी आपल्या सेक्युलर देशामध्ये चालत नाहीत बरं का. आपल्या देशामध्ये फक्त आणि फक्त हिंदू धर्म आणि हिंदू धर्मियांनाच अक्कल पाजळली जाते. सगळी बंधनं, सगळे निर्बंध हे केवळ हिंदू सणांपुरतेच मर्यादित आहेत. विशेष जनसमुदायाला कोणीही काहीही बोलायचं नाही. का? कारण आपल्याकडे भाईचारा आहे, आपल्याकडे सर्वधर्म समभाव आहे. बकरी ईदच्या निमित्ताने तुम्हाला बकरे कापायचे आहेत की नाही हा तुमचा प्रश्न आहे. मात्र त्या बकऱ्यांचा बळी देण्या अगोदर जर आमच्या हिंदू देवी देवतांची विटंबना होत असेल तर हे अजिबातच खपवून घेतलं जाणार नाही. मोहम्मद शफीच्या या कृत्यावर ज्यांनी आक्षेप घेतला त्या सर्व हिंदू कार्यकर्त्यांना, त्या हिंदू संघटनांना आमचा मानाचा मुजरा. मित्रांनो, असंच धडाडीने काम करत राहा. आमचा तुम्हाला नक्कीच पाठिंबा आहे, आमचं तुम्हाला नक्कीच समर्थन आहे आणि राहणार आहे. मित्रांनो, या विचाराशी जर सहमत असाल तर कमेंटमध्ये जय shriram लिहायला अजिबात विसरू नका, कारण प्रभू श्रीरामांच्या नावाने दगडही तरला जातो, बकराही तरला जातो आणि मनुष्यही तरला जातो. आपल्या प्रभू श्रीरामांच्या नावामुळे एका मुक्या जनावराचा जीव वाचलेला आहे, तेव्हा सियावर रामचंद्र की जय म्हणायलाच हवं. मित्रांनो, अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे रंगतदार व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे. MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, हिंदुत्व आणि हिंदुत्वाचा विचार पुढे नेण्याचं काम आम्ही नेटाने करणारच आहोत, मात्र त्यासाठी आम्हाला तुमचा भरभरून पाठिंबा हवा आहे, भरभरून सहकार्य हवं आहे. तुम्हाला फक्त इतकंच करायचं आहे मित्रांनो की आमच्या ह्या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचे आहेत. बस. महाराष्ट्राचा गौरव दिवसेंदिवस वाढतच जावा यासाठी आम्ही मनापासून काम करत आहोत, मात्र आमच्या या कार्याला तुमची साथ लाभणं तितकंच गरजेचं देखील आहे. तेव्हा MAHA PRAPANCH आणि bharat प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय shriram.